यवतमाळ जिल्ह्याच्या मारेगाव तालुक्यातील मेंढणी आणि जानकीपोळ या गावातील महिलांनी दारूबंदीसाठी आक्रमक पवित्रा घेत आंदोलनाचा इशारा दिला आहे. मारेगाव तालुक्यातील खंडणी ग्रामपंचायती अंतर्गत मेंढी आणि जानकीपोळ ही गावं येतात. या गावांमध्ये गेल्या काही वर्षांपासून अवैध दारू विक्री सुरू आहे. यामुळे उद्ध्वस्त होणारे संसार पाहता गावातील महिला आता एकवटल्या आहेत. त्यांनी गावातील दारू विक्री बंद करण्याची मागणी केली आहे आणि यासाठी उपविभागीय पोलीस अधिकाऱ्यांसह संबंधितांना निवेदन सादर केलं. मागण्या पूर्ण न झाल्यास त्यांनी तीव्र आंदोलनाचा इशारा दिला आहे.
आज दिनांक 6/5/2024ला पोलीस स्टेशन मारेगाव येथे आम्ही मौजा मेंढणी येथील आणि जानकाईपोड येथील संपूर्ण गावकरी अवैध दारू बंदीच्या संदर्भात माननीय ठाणेदार मारेगाव पोलीस स्टेशन यांना निवेदन दिले आणि सांगितलं की हे दारू विक्री त्वरित बंद करण्याच्या संदर्भात. तर आम्हाला ठाणेदार साहेबांनी 2 दिवसात बंद करतो असं आश्वासन दिलं. त्यामुळे आम्ही आता निवेदन देऊन परत आता गावले चाललो आमच्या. जर अवैध दारू विक्री बंद 2 दिवसात नाही जर झाली किंवा ठाणेदार साहेबांनी नाही केली तर आम्ही पोलीस स्टेशनसमोर सामूहिक उपोषणास प्रारंभ करू आणि दारू कशी बंद होत नाही ते आम्ही गावकरी बघू.